सतरा संवर्ग पेसा भरतीसाठी आदिवासींनी तपोवनातून आदिवासी विकास भवन समोर काढलेल्या मोर्चा दरम्यान लकी जाधव यांनी या मोर्चाचं सारथ्य केलं. हजारोंच्या संख्येने तेरा जिल्ह्यातून आलेल्या आदिवासी बांधवांनी या मोर्चात सहभाग घेतला. एक ऑगस्टपासून सुरू असलेल्या आदिवासींच्या पेसा भरतीच्या निर्णयावर कुठलाही सकारात्मक विचार न झाल्याने आदिवासींनी भव्य मोर्चा काढत सरकारला इशारा दिलाय. या मोर्चादरम्यान आदिवासी बांधवांवर दाखल झालेले गुन्हे मागे घेण्याबाबत आदिवासी युवा नेतृत्व लकी जाधव यांनी आमदारांना गुन्हे मागे घेण्याची मागणी केली आहे.
जला दे दो दुश्मन की रूहों को, जला दे दो दुश्मन की रूहों को, मैं उसी आदिवासी का बेटा हूँ, मैं उसी आदिवासी का बेटा हूँ. आणि सर्व सन्माननीय आमदारांनी चक्का जाम झाल्यामुळं सहा पोलीस स्टेशनला माझ्या आदिवासी समाजाच्या काही शेकडो कार्यकर्त्यांवरती गुन्हे दाखल झाले. हे मागे घेण्यासाठी या आमदारांनी कामाला लागायचंय, तर आम्ही खरं समजू की आमचे आमदार कामाला लागले. जय आदिवासी. जर गायकवाड नावाच्या माणसाची आयोगाची नेमणूक झाली आणि तो गायकवाड आयोग तिथं तीन वर्ष चिंतामण तुम संघर्ष करो. यानंतर समाज रक्षक संघर्ष योद्धे
आदिवासी विकास भवन समोर आमरण उपोषणाला बसलेले माजी आमदार जे पी गावित, चिंतामण गावित, भास्कर गावित यांनीही यावेळी सरकारला जाब विचारलाय.
दुर्गावती तालुक्याचं एकच उदाहरण देतोय. जवळजवळ सतरा ग्रामसेवक आहेत आणि एकसष्ट ग्रामपंचायती आहे. ही परिस्थिती सगळीकडे आहे. पंधरा तालुक्यामध्ये पंधरा तलाठी आहे आणि तलाठ्यांचे सदस्य चौतीस आहे. ही सगळ्या सगळीकडे परिस्थिती आहे. आणि मग आमचं म्हणणं हे प्रशासनाचं इकडे तिकडे होईल, पण जे शिक्षणाचं आहे ती मुलं आमची भविष्यातलं म्हणजे आमचं भविष्य आहे. त्या मुलांना, लहान लहान मुलांना तो पाचवी पहिली ते चौथी पर्यंत आणि पहिली ते सातवी पर्यंत त्या वर्गामध्ये ते शिकतात. तिथं त्यांची म्हणजे ससे वापर होते, तिथं त्यांचं आयुष्य बरबाद होत आहे, तिथं ते मुलं शिक्षणाच्या प्रवाहातून बाजूला जातात. तर हे शिक्षक काय ब्रह्मदेव नाही, सगळे तीस पस्तीस मुलांना तो शिकू शकेल. आणि म्हणून मित्रांनो, आपली मुलं घरी राहावीत हा सरकारचा एकंदरीत हेतू दिसतोय. आणि म्हणून अशा विपरीत परिस्थितीमधून ती मुलं शिकून इथं तयार झालेली आहेत, जे डिग्री होल्डर आहेत, जे ह्या आपल्या सतरा संवर्गाच्या भरतीमध्ये पात्र ठरलेले आहेत त्या मुलाच्या हातामध्ये सरकारने ऑर्डर दिली आणि ह्या सामान्य प्रशासनाच्या एका आदेशाने त्या लोकांच्या हातामधून ही ऑर्डर हिसकाटून घेतली. हा कुठला न्याय आहे? कोण असं कुठल्या बिगर आदिवासीच्या माणसाला अशी ऑर्डर दिली असती तर तो कोर्टात जाऊन ती ऑर्डर कायम केली असती. पण आदिवासी माणूस गरीब आहे, त्याला हायकोर्टामध्ये जाण्याची हिंमत नाही. आणि अशा प्रकारचा आतापर्यंत आपल्याला जी मुलं शिकायला पाहिजे त्या मुलांना नीट शिक्षण दिलं जात नाही आणि ती मुलं अशा परिस्थितीतून पुढे जातात त्यांना पुढे नोकरी मिळत नाही. अरे.
सतरा संवर्गाच्या पेसा भरतीचा लवकरात लवकर निर्णय न झाल्यास यापेक्षाही तीव्र स्वरूपाचं आंदोलन छेडलं जाईल, असा इशाराही यावेळी आमरण उपोषणकर्ते तथा हजारोंच्या संख्येने आलेल्या आंदोलकांनी दिलाय. Star twenty four fast न्यूजसाठी दीपक अंभोरे, नाशिक.